Anand Dighe साहेब यास. जय महाराष्ट्र साहेब. पत्रास कारण की साहेब आज तुमची फार आठवण आली. साहेब आज तुम्हाला जाऊन 21 वर्ष उलटली आहे, पण असा एकही दिवस नाही की तुमची आठवण आल्याशिवाय राहत नाही. पण आज जरा तुमची जास्तच आठवण येते साहेब. वयाच्या 16व्या वर्षापासून तुमच्या सोबत काम करत आलो मी. लढलो, धडपडलो. या सगळ्या प्रवासात साहेब तुम्ही होता माझ्यासोबत, अजूनही आहात. अंधारात वाट दाखवत धगधगत्या दिव्यासारखे. पण साहेब आज मी जितका अस्वस्थ आहे ना तितका कधीच झालो नव्हतो. कारण आज एक अशी घटना घडली आहे ना साहेब, ज्या घटनेमुळे फक्त मीच नाही, फक्त शिवसैनिकच नाही, तर एक शिवसेना बघितलेला सर्वसामान्य मराठी माणूससुद्धा खूप अस्वस्थ झालाय. आता कुठल्या तोंडानं सांगू, घात झाला दिघे साहेब, घात झाला, तो पण आपल्याच लोकांकडून. म्हणून आज तुमची आठवण येते साहेब. शिवसेनेच्या 56 वर्षांच्या इतिहासात विजयाची नांदी आपल्या ठाण्यात झाली होती ना साहेब. तेव्हा तुमची 56 इंचांची छाती अभिमानानं भरलेली आम्ही पाहिली होती साहेब. ज्या ठाण्यावर तुम्हाला अभिमान होता, महाराष्ट्रात ज्या ठाण्यानं आपल्याला पहिल्यांदा सत्ता दिली, आज त्याच ठाण्यावर गद्दारीचा शिक्का बसलाय साहेब. छातीवर नाही तर पाठीवर वार झालाय साहेब. याआधी असं जेव्हा झालं होतं तेव्हा गद्दारांना क्षमा नाही हे तुम्ही बोलला होतात ना साहेब, आणि आज हे दुसऱ्यांदा झालंय. पण तुम्ही नाही आहात, मग यांना माफ तरी कसं करायचं आम्ही? तुम्ही असतात तर ते केलं असतं. म्हणून आज तुमची आठवण येते साहेब. साहेब आज आनंदाश्रमाकडे पाहिलं आणि टचकन डोळ्यात पाणी आलं. याच मंदिरात आम्हा सगळ्यांना शिवबंधन बांधलं होतं तुम्ही. आज तेच बंधन माझ्या डोळ्यासमोर तुटताना बघतोय म्हणून गहिवरून येतंय साहेब. आणि तुम्हाला होणाऱ्या वेदना आम्हालाही होत आहेत. पण रडायचं नाही, रडायचं नाही, लढायचं हा विचार घेऊन पुढे जाणारी संघटना आहे आपली. त्यामुळे साहेब शेवटच्या श्वासापर्यंत संघटनेसाठी काम करताना पाहिलंय आम्ही तुम्हाला, आणि म्हणूनच आज तुमची आठवण येते साहेब. पण काळजी नसावी साहेब, काळजी नसावी, कारण कोणत्याही पदापेक्षा, वैयक्तिक स्वार्थापेक्षा संघटना महत्त्वाची आहे, पक्ष महत्त्वाचा आहे. ही तुमची शिकवण मानानं मिरवत पुढे घेऊन जाणारा तुमचा राजन आणि तुमचे सगळे सच्चे शिवसैनिक आहेत आपली संघटना उभारण्यासाठी.
त्यामुळे कितीही जण गेले ना तरी तुमचे आणि बाळासाहेबांचे विचार आमच्या सोबतीला आहेत. साहेब, आम्ही जीवाची बाजी लावू, पण शिवसेनेचं ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे ब्रीद पुसू देणार नाही आम्ही. पुन्हा एकदा तुमचा सैनिक या वादळात पहाडासारखा उभा राहणार आहे, कारण तुम्ही दिलेली ताकद आजही त्याच्या मनगटात शाबूत आहे. पुन्हा एकदा प्रवास खडतर असला ना साहेब, तरी ह्या प्रवासात तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या सोबत असू द्या. आणि पुन्हा एकदा पाठीवर हात ठेवून साहेब, फक्त लढ म्हणा. तुमचा सच्चा शिवसैनिक राजन विचारे.